कच्च्या दुधामध्ये फक्त दोन ते तीन गोष्टी मिक्स करा आणि चेहऱ्यावरती लावा. बघा, तुमचा चेहरा अगदी आरशासारखा चमकून उठेल. अगदी काळा पडलेला किंवा टॅनिंग झालेला चेहरा सुद्धा उजळ दिसायला हेल्प होईल आणि लांबूनच तुमची स्किन एवढी जास्त चमकेल की पाहणारा देखील थक्क होऊन जाईल. फक्त आपल्या या एका रेमेडीमुळे तुमचा जो चेहरा आहे तो फेअर होईल, टाईट होईल आणि सोबतच ब्राईट देखील नक्कीच होईल. आणि हो, आणखी एक चांगली गोष्ट म्हणजे आपली ही जी रेमेडी आहे ना ती तुम्ही फक्त चेहऱ्यावरच नाही तर तुमचे हात, पाय आणि मानेला देखील नक्कीच लावू शकता. शरीरावरती वर्षानुवर्ष साचलेली घाण, मळ फक्त पाच मिनिटांमध्ये साफ होऊन जाईल. आणि जर स्किनवरती बिलकुलच ग्लो नसेल, स्किन खूप जास्त डल झालेली असेल, डॅमेज असेल, ड्राय दिसत असेल किंवा खूप जास्त प्रमाणात टॅनिंग झालेली असेल आणि काळेपणा जर आलेला असेल ना, तर आपला हा नुस्खा सगळं काही मुळांपासून दूर करेल. आणि विंटरमध्ये सुद्धा तुम्हाला अगदी नवीन नवरीसारखा निखार आणि सोबतच ग्लो जर हवा असेल ना तर आपला हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सोबतच आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आणि कोणत्या गावातून पाहताय हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. जर तुमचा चेहरा, हातपाय उन्हामुळे काळे पडले असतील तर आपली ही रेमेडी त्याच्यावरती अगदी जादूसारखं काम करेल. जर तुमचा विश्वास बसत नसेल ना तर ही रेमेडी एकदा नक्की ट्राय करून बघा, रिझल्ट अगदी तुमच्या समोरच असतील. बघा, यासाठी आपल्याला एक स्वच्छ असा बाउल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये साधारणतः दोन चमचे एवढं कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध हे एक नैसर्गिक असं क्लिन्झर आहे ज्यामुळे आपल्या त्वचेला पोषण मिळतं आणि स्किन एकदम हायड्रेटेड राहते आणि सोबतच स्किनला नवीन असा ग्लो मिळतो. आपल्या स्किनवरील घाण, ऑइल आणि इम्प्युरिटीज काढून टाकण्यासाठी हे हेल्प करत असतं. सोबतच स्किनमधील ड्रायनेस, डलनेस आणि टॅनिंग देखील हळूहळू कमी होते. जर कच्चं दूध तुम्ही नियमित वापरलं ना तर तुमच्या स्किनचा रंग देखील उजळायला सुरुवात होते. आपलं जे रॉ मिल्क आहे त्याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड खूप जास्त प्रमाणात असतं, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील डार्क स्पॉट कमी होतात आणि तुम्हाला स्पॉटलेस असा ग्लो भेटतो. त्यानंतर याच्यामध्ये आपण साधारणतः दोन चमचे एवढं बेसन ॲड करणार आहोत. बेसन आपल्या स्किनसाठी खूप जास्त फायदेशीर आहे, कारण यामुळे आपल्या स्किनचं कॉम्प्लेक्शन सुधारतं, डेड स्किन सेल आपली निघून जाते आणि स्किनला अगदी डीपली क्लिन्झिंग करण्याचं काम बेसन करत असतं. बेसनमुळे आपल्या चेहऱ्यावरील डागधब्बे कमी होतात, सोबतच स्किन अगदी स्पॉटलेस होते. आपल्या चेहऱ्यावरील ऑइल कंट्रोल करण्यासाठी बेसन खूप जास्त हेल्प करते आणि त्यामुळे पिंपल्स आणि ॲक्नेची समस्या देखील हळूहळू कमी होते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये आणखी एक इन्ग्रेडियंट घालणार आहोत, तो म्हणजे हळद.
बघा, आपल्या स्किनला ब्राईट बनवण्यासाठी खूप काळापासून हळदी यूज करतात. याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि सोबतच अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील जे काही डाग धब्बे असतात, पिंपल्स असतात त्या कमी होतात आणि सोबतच चेहरा फेअर होण्यासाठी, उजळण्यासाठी खूप जास्त प्रमाणात हेल्प होत असते. त्यानंतर आपण आपल्या या रेमेडीमध्ये वापरणार आहोत ते म्हणजे वॅसलीन. बघा, थंडीमध्ये जर तुम्ही या डी I Y मध्ये वॅसलीन वापरलं ना तर तुमच्या चेहऱ्यावरती जो काही ग्लो आणि शाईन येईल ना तो हजार रुपयाच्या फेशियलला देखील फेल करेल. वॅसलीनमुळे आपली स्किन मॉइश्चराईज होते, ड्रायनेस आणि सोबतच डलनेस लगेचच कमी होतो, फाईन लाईन्स आणि रिंकल्स देखील लवकरात लवकर कमी होण्यासाठी हेल्प होत असते. ही जी आपली डी I Y remedy आहे ना ती जर तुम्ही सतत वापरली ना तर पार्लरमध्ये जाऊन फेशियल करण्याची देखील तुम्हाला गरज पडणार नाही. चेहऱ्याचा रंग तुम्हाला चेंज झाल्यासारखा दिसेल, तुमच्या चेहऱ्यावरील डाग कमी होतील आणि सोबतच तुमची स्किन अगदी शायनी आणि चमकदार दिसायला सुरुवात होईल. मित्रांनो, वॅसलीन टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता शेवटी आपण याच्यामध्ये घालणार आहोत दोन ते तीन थेंब एवढं बदामाचं तेल. जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल, स्किनवरती ग्लो बिलकुलच नसेल आणि स्किन अगदी म्हाताऱ्या माणसांसारखी दिसत असेल ना तरच तुम्ही याच्यामध्ये दोन ते तीन थेंब एवढं बदामाचं तेल किंवा मग नारळाचं तेल घाला. पण ज्या लोकांची स्किन खूप जास्त ऑइली आहे ना त्यांनी नारळाचं तेल किंवा बदामाचं तेल या रेमेडीमध्ये अजिबातच वापरू नये. म्हणजे काय तर ऑइल हे फक्त ड्राय स्किनवाल्यांनीच वापरा, ऑइली स्किनवाल्यांनी अजिबात वापरू नका. आता सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपली ही डी I Y remedy आठवड्यातून दोन वेळा वापरायची. फक्त पाच रुपयांमध्ये आणि पाच मिनिटांमध्ये पार्लरपेक्षा देखील जास्त असा निखार तुम्हाला मिळेल. चेहऱ्यावरील काळेपणा, पिगमेंटेशन सोबतच सनटॅनिंग सगळं काही अगदी मुळापासून दूर होतील आणि एकाच वेळेच्या वापरामध्ये तुमची स्किन अगदी आरशासारखी चमकायला सुरू होईल आणि सगळेजण तुम्हाला तुमच्या स्किनचं सिक्रेट विचारल्याशिवाय अजिबातच राहणार नाही. चला तर मग हा पॅक आपल्या फेसवरती कसा अप्लाय करायचा हे आपण पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा थंड पाण्याने तुम्हाला चेहरा वॉश करून घ्यायचा आणि त्यानंतर आपला जो पॅक आहे तो तुमच्या चेहऱ्यावरती, मानेवरती किंवा हातापायांवरती सगळीकडे लावून घ्या आणि पाच मिनिटं अगदी हलक्या हाताने मसाज करा. आता पाच मिनिटं हलक्या हाताने मसाज करून झाल्याच्या नंतर पाच ते दहा मिनिटं हा जो पॅक आहे ना तो तुमच्या चेहऱ्यावरती तसाच राहू द्या आणि त्यानंतर तुम्ही थंड पाण्याने देखील चेहरा वॉश करू शकता. आणि इथं तुम्ही बघू शकता चेहऱ्यावरती किती छान असा ग्लो आलाय. आणि बघा, जेव्हा तुम्ही चेहरा वॉश कराल तेव्हा चेहऱ्यावरती एक मॉइश्चरायझर लावायला अजिबातच विसरू नका. तुम्हाला तुमच्या स्किनवरती एवढे जबरदस्त असे रिझल्ट मिळतील ना की तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. चला तर मग ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेमेडीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमच्या स्किनची देखील नक्कीच काळजी घ्या. Bye bye.